नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज शेती व्यवसायात वेगवेगळ्या संशोधनातून अत्याधुनिक तंत्रज्ञान शेती व्यवसायामध्ये वापरलं जातं आणि याचाच एक मूर्त स्वरूप म्हणून आपल्याकडे आज निर्यातक्षम असा शेतीमाल तयार होतो. याच निर्यातक्षम शेतीमालाला ज्यावेळेला निर्यात करण्याची वेळ येते त्यावेळेला विविध देशांच्या आयात करण्याच्या निकषानुसार या कृषी मालावरती आपल्याला काही प्रक्रिया करावी लागत असते आणि याचाच विचार करता म्हणून महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचे विविध निर्यात सुविधा केंद्र आणि विविध प्रक्रिया केंद्र आज उपलब्ध आहेत. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय कृषी पणन मंडळाचे निर्यात सुविधा केंद्र व विविध प्रक्रिया आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलेला आहे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचे विभागीय कार्यालय रत्नागिरी येथील उपसरव्यवस्थापक श्री मिलिंद जोशी. नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
धन्यवाद.
सर, मुळातच निर्यात सुविधा केंद्र हे नेमकं कशा पद्धतीचं केंद्र असतं आणि त्याची गरज याबद्दल सांगावं.
निर्यात सुविधा केंद्र या शब्दातच त्याचा अर्थ सामावलेला आहे. निर्यात करण्यासाठी ज्या सुविधा आवश्यक असतात त्या सुविधा ज्या केंद्रामध्ये उपलब्ध आहेत ते म्हणजे निर्यात सुविधा केंद्र. आता काय असतं की परदेशातनं जेव्हा आपल्याकडनं कुठल्याही फळ आणि भाजीपाला आयात केला जातो तेव्हा त्याचे निकष ठरलेले आहेत की त्या देशामध्ये आयात करताना कोणकोणत्या पद्धतीचा अवलंब करून ती जे फळ किंवा भाजीपाला आहे ते प्रक्रिया केलं पाहिजे. मग त्या देशाच्या मागणीनुसार आणि आयातदाराच्या मागणीनुसार आपल्याला विविध प्रक्रिया कराव्या लागतात आणि त्या प्रक्रिया या सुविधा केंद्रामध्ये केल्या जातात.
या निर्यात सुविधा केंद्रांचे एकूणच कृषी माल निर्यात करत असताना म्हणून गरज किंवा त्याची आवश्यकता जर आपल्याला जाणून घ्यायची झाली तर त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः ज्यावेळेला अमेरिकेची बाजारपेठ आपल्याला खुली झाली त्यावेळेला त्यांनी ज्या काही अटी घातल्या आपल्याला, त्या अटी घालताना त्यांनी प्राथमिक प्रक्रिया सुविधा केंद्रामध्ये ते जे फळ आहे, आंबा आहे, तो आपल्याला प्रक्रिया केलेला असला पाहिजे अशी अट घातली. आणि पणन मंडळाच्या माध्यमातून याची एक पथदर्शक प्रकल्प म्हणून यापूर्वी सुविधा केंद्रांची निर्मिती केलेली होती. त्या सुविधा उपलब्ध असल्यामुळे अमेरिकेची बाजारपेठ सहज काबीज करणं आपल्याला शक्य झालं.
आता आयातदार देशांच्या ज्या मागण्या असतात की कशा प्रकारे, कारण ते स्वच्छतेबाबत आणि त्यांच्याकडे जो जाणारा कृषी माल आहे त्याच्यामध्ये औषधांचा कुठलाही अंश त्याच्यामध्ये नाही आणि किडी किंवा रोगाचा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये नाही, या बाबींची त्यांना खात्री हवी असते. मग ती खात्री करण्यासाठी अशा प्रक्रिया केंद्रामध्ये जर आपण त्याची प्रक्रिया केलेली असेल आणि तिथे अगदी आंबा किंवा तुझी फळं भाजीपाला त्या सुविधा केंद्रामध्ये येतो तिथपासून तो पॅकिंग होईपर्यंतच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण ते तपासतो आणि स्वच्छतेचे निकष आपण त्यामध्ये फॉलो करतो. त्यामुळे इथनं जाणाऱ्या मालामध्ये किडीचा रोगाचा प्रादुर्भाव राहणार नाही, त्याच्यामध्ये स्वच्छतेचे सगळे निकष पाळले जातील आणि त्या देशाच्या गरजेनुसार ज्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रियेनुसार आपण ते प्रक्रिया करू शकतो. युरोपीय देशांची जी बाजारपेठ आहे ती आपल्याला बंद झाली होती आणि ती खुली करण्याकरता राज्य शासन आणि केंद्र शासन यांनी अथक प्रयत्न करून ती बाजारपेठ खुली केली. पण ती बाजारपेठ ज्यावेळेला खुली झाली तेव्हा त्यांनी आपल्यापुढे अटी ठेवल्या की तुमच्याकडून ज्यावेळेला कुठलाही फळं किंवा भाजीपाला ज्यावेळेला युरोपीय देशामध्ये येईल तेव्हा त्याला त्या उत्पादनाने आहे त्याच्यावरती विविध प्रक्रिया तुम्ही करणं आवश्यक आहे आणि मग त्यानुसार आपण त्या ज्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया इथे पूर्ण कार्यान्वित केलेल्या आहेत आणि त्या प्रक्रियांच्या माध्यमातून आपण निर्यात करतो.
शेतकरी बांधवांना देखील या निर्यात सुविधा केंद्राचं महत्त्व काय आहे याबद्दल थोडं जास्ती अजून सविस्तर सांगावं.
ज्यावेळेला आपण आयातदारांच्या मागणीनुसार वेगवेगळ्या प्रक्रिया करतो, आता ती जर प्रक्रिया केंद्रच या ठिकाणी कार्यान्वित नसतील तर आपला मालच निर्यात होणार नाही. आता इतर राज्यांचा जर विचार केला, समजा आता गुजरात आहे, गुजरातमधून केशर आंबा एक्सपोर्ट होतो, पण केशरच्यासाठी आवश्यक सुविधा गुजरात राज्यामध्ये नाही. आता अमेरिकेला आंबा एक्सपोर्ट करण्यासाठी आवश्यक असणारी विकिरण सुविधा कर्नाटकामध्ये उपलब्ध नाही, मग कर्नाटकातला आंबा इथं येतो. इथे आपल्याकडे या सुविधा ऑलरेडी निर्माण केलेल्या आहेत आणि त्या सर्व सुविधा आपल्याकडे प्रमाणित आहेत. म्हणजे आपल्याला त्या सुविधा नाहीत म्हणून आम्हाला निर्यात करता येत नाही अशी अडचण कुठली येत नाही. आपल्याला त्या सुविधा आपल्या राज्यामध्येच आणि विमानतळ आणि समुद्राचं जे पोर्ट असतं, बंदर आहे, त्या बंदराजवळच उपलब्ध आहेत. वाशी या ठिकाणी आपण या सुविधा कार्यान्वित केलेल्या आहेत, त्यामुळे या सुविधांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे की या सुविधा केंद्रांच्या वरती ज्या प्रक्रिया केल्या जातात त्याच्यातून रोजगार निर्मिती पण झालेली आहे, म्हणजे त्याचा जास्त फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. त्याच्याबरोबर आपण जो माल समजा तो देशांतर्गत बाजारपेठेसाठी जरी तुम्हाला प्रक्रिया करायचा असेल तरी तुम्ही स्वच्छतेच्या निकषामुळे आपल्या इथल्या ग्राहकाला चांगल्या गुणवत्तेचा माल तुम्ही उपलब्ध करून देऊ शकता. त्यामुळे चांगल्या गुणवत्तेचा माल उपलब्ध करून देणं, स्वच्छतेचे सगळे निकष त्याच्यामध्ये पाळले जातात, कीड रोगाचा प्रादुर्भाव नाही ना याची खातरजमा केली जाते. त्यामुळे आयातदार देशामध्ये त्यातला चांगल्या पद्धतीचा माल तिथे पोहोचल्यामुळे त्याच्यानंतर ज्या येणाऱ्या अडचणी असतात, समजा तुमची शिपमेंट गेली आणि त्याच्यामध्ये काही रोग किडीचा प्रादुर्भाव आढळून आला तर तुमची शिपमेंट रिजेक्ट होते.
आणि सगळं नुकसान हे शेतकऱ्याला सोसावं लागतं किंवा ज्या निर्यातदार आहे त्याला सोसावं लागतं. या सुविधा असल्यामुळे अशा प्रकारचं नुकसान आपण टाळू शकतो.
आपला शेतीमाल हा विविध देशांमध्ये पाठवण्याची वेळ येते, तर मुळात कोणकोणत्या देशांना आपला शेतीमाल निर्यात करण्यासाठी म्हणून अशा निर्यात सुविधा केंद्रांची गरज आहे?
आयातदार देशांनी त्यांचे निकष ठरवलेले आहेत, त्यामुळे देशनिहाय आणि उत्पादनानिहाय त्याच्या प्रक्रिया बदलतात. तुम्हाला जर आंब्या सोडून इतर जी फळं आणि भाजीपाला युरोपला निर्यात करायचा असेल तुम्हाला प्राथमिक सुविधा केंद्राची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी प्राथमिक प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला फळ आणि भाजीपाला निर्यात करता येऊ शकतो. पण आंबा हे जे फळ आहे ते इतरांपेक्षा वेगळं आहे. आंब्यासाठी आपल्याला प्रत्येक देशाचे निकष वेगळे आहेत. इंग्लंडमध्ये आपल्याला निर्यात करायची असेल तर प्राथमिक प्रक्रिया केंद्रामध्ये आपण प्रक्रिया करून पाठवू शकतो. युरोपीय देशांना जर आपल्याला निर्यात करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एकतर उष्णजल प्रक्रिया किंवा उष्ण बाष्प प्रक्रिया यापैकी कोणतीही एक प्रक्रिया चालू शकते. तुम्हाला अमेरिका, ऑस्ट्रेलिया यासारख्या देशांना जर निर्यात करायची असेल तर तुम्हाला विकिरण प्रक्रिया आवश्यक आहे. पण ती विकिरण प्रक्रिया करण्यापूर्वी त्याच्यावरती तुम्हाला प्राथमिक प्रक्रिया करावी लागते आणि त्याच्यामध्ये 3 मिनिटाची उष्णजल प्रक्रिया आवश्यक आहे. आणि उष्णजल प्रक्रियेमध्ये पण 2 प्रकार आहेत, एक 3 मिनिटाची उष्णजल प्रक्रिया आणि 1 तासाची एक उष्णजल प्रक्रिया. त्यामुळे त्या त्या देशाला आपण जेव्हा निर्यात करतो तेव्हा त्याचे निकष आपण विचारात घेतो आणि ते निकष विचारात घेऊन त्यानुसार आपण वेगवेगळ्या प्रक्रिया करत असतो.
आंब्याची मागणी, विविध देशांचा देखील त्यासाठी असणारी मागणी आणि विविध देशांचे निकष याचा विचार करता म्हणून आंब्यासाठी म्हणून विशिष्ट अशी काय काय प्रक्रिया केली जाते?
आंब्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या, ज्या मी आत्ताच सांगितलं आपल्याला की आपल्याला 3 वेगवेगळ्या प्रक्रिया त्याच्यामध्ये आवश्यक. एक प्राथमिक प्रक्रिया सुविधा केंद्र लागणार, दुसरं उष्णबाष्प प्रक्रिया लागणार, उष्णजल प्रक्रिया लागणार आणि विकिरण सुविधा केंद्र लागणार. या 4 प्रकारच्या आंब्याच्या वेगवेगळ्या प्रक्रिया देशनिहाय आपण करतो. त्याच्यामध्ये आंबाचं जे प्राथमिक प्रक्रिया आपण करतो त्याच्यामध्ये काढणीपासून ते पहिला जो टप्पा आहे पॅकिंगपर्यंतचा तो त्यामध्ये समाविष्ट असतो. दुसरा जो विषय आहे, दुसरी जी उष्णजल प्रक्रिया आहे, जर अमेरिकेला तुम्हाला करायचं असेल तर 3 मिनिटाची उष्णजल प्रक्रिया त्याच्यासाठी करावी लागते. जर ऑस्ट्रेलियाला करायचं असेल तरी 3 मिनिटाची प्रक्रिया लागते. पण जर तुम्हाला युरोपियन देशांना निर्यात करायचं असेल तर त्याला 1 तासाची उष्णजल प्रक्रिया आहे, ती सुद्धा आंब्याच्या वजनावरती अवलंबून आहे. जर 500 ग्रॅमपेक्षा खाली असेल वजन, कमी असेल वजन, तर आपल्याला ती 1 तासाची प्रक्रिया आहे 60 मिनिटाची. जर 500 ग्रॅम ते 750 ग्रॅमपर्यंत जर वजन असेल तर ती आपल्याला 75 मिनिटाची प्रक्रिया आहे. आणि जर 750 ग्रॅमपेक्षा जास्त वजन असेल तर त्याला 90 मिनिटाची उष्णजल प्रक्रिया आहे. त्यामुळे तुम्हाला आंब्याचं वजन किती आहे आणि कोणत्या देशाला निर्यात करायचं आहे त्यानुसार तुम्हाला उष्णजल प्रक्रिया आपल्याला करावी लागेल. आता तीच तुम्हाला उष्णबाष्प प्रक्रिया, ज्याला व्हेपर हीट ट्रीटमेंट फॅसिलिटी म्हणतो, जपान असेल, न्यूझीलंड असेल, या देशांना ही सुविधा आवश्यक आहे. युरोपीय देशांसुद्धा ही प्रक्रिया आपण केली तरी चालू शकते. युरोपीय देशांना तुम्ही उष्णजल प्रक्रिया करा किंवा उष्णबाष्प प्रक्रिया तुम्ही सुविधा वापरा, या दोन्हीपैकी एक वापरता येते. पण जपान आणि न्यूझीलंड जर असेल तर तुम्हाला ही व्हेपर हीट ट्रीटमेंट किंवा ज्याला उष्णबाष्प प्रक्रिया म्हणतो तीच करावी लागते. आणि जपानच्या बाबतीत जपानचा इन्स्पेक्टर या प्रक्रिया केंद्रावरती उपस्थित असतो.
त्याच्या उपस्थितीमध्ये ही आपल्याला प्रक्रिया करावी लागते. त्याच्यानंतर जी अमेरिका, ऑस्ट्रेलिया जी देश आहेत त्यांना ज्या वेळेला आपण निर्यात करतो तेव्हा प्राथमिक प्रक्रिया ही प्राथमिक सुविधा केंद्रामध्ये करतो आणि नंतर आपल्याला ती पॅकिंग केल्यानंतर विकिरण सुविधा प्रक्रियेमध्ये आणाव्या लागतात आणि तिथे अमेरिकन इन्स्पेक्टरच्या उपस्थितीत आपण विकिरण प्रक्रिया करतो. त्यामुळे आयातदार देशांच्या मागणीनुसार आपल्याला त्या त्या प्रक्रिया कराव्या लागतात. काही वेळा त्यांचे इन्स्पेक्टर आपल्या देशात बोलवून त्यांच्या उपस्थितीत प्रक्रिया कराव्या लागतात, काही वेळा भारतीय इन्स्पेक्टरच्या उपस्थितीत आपण प्रक्रिया करत असतो.
अशा परिस्थितीमध्ये ही जी काही सुविधा केंद्र आहेत तर मुळात आत्ता याची उपलब्धतेचा विचार करता राज्यामध्ये आपल्याकडे कुठेही निर्यात सुविधा केंद्र उपलब्ध आहेत?
फळं आणि भाजीपाला म्हणजे आपलं बास्केट आहे, फ्रूट बास्केट आपण म्हणू शकतो. कारण महाराष्ट्रामध्ये सगळ्या प्रकारच्या फळांचं उत्पन्न होतं. आंबा असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, पेरू असेल. त्याचबरोबर भाजीपाल्याचा विचार केला तरी खूप भाज्या आपल्याकडे म्हणजे अगदी भेंडी, कारल्यापासून दुधी भोपळ्यापर्यंत सगळ्या भाज्या आपल्याकडे निर्माण होतात. त्यामुळे आपल्याला खूप मोठा वाव निर्यातीसाठी उपलब्ध आहे. मग ज्यावेळेला आपण फळं आणि भाजीपाल्याचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला ही जी सुविधा केंद्र आहेत ती सुविधा केंद्र निर्माण करताना या बाबी आपण विचारात घेतलेल्या आहेत. आता ज्यावेळेला ह्याचं नियोजन केलं गेलं त्यावेळेला सर्वसाधारणपणे आपण प्रत्येक जिल्ह्याला एक प्राथमिक प्रक्रिया केंद्र येईल अशा हिशोबाने आपण संपूर्ण राज्यामध्ये एकूण 45 सुविधा केंद्र कार्यान्वित केलेली आहेत. त्यातली फळभाजीपाला निर्यात सुविधा केंद्र 22 आहेत, 20 आधुनिक सुविधा केंद्र 20 आहेत, एक भाजीपाला निर्यात सुविधा केंद्र आपण वाशीमध्ये कार्यान्वित केलेलं आहे, एक उष्णबाष्प सुविधा केंद्र आपण वाशीमध्ये कार्यान्वित केलेलं आहे आणि एक विकिरण सुविधा केंद्र आपण वाशीमध्ये कार्यान्वित केलं. याचा मूळ उद्देश असा आहे की ज्यावेळेला आता विकिरण सुविधा प्रक्रिया करण्यापूर्वी आपल्याला प्राथमिक प्रक्रिया ही करावी लागते, म्हणून आपण प्राथमिक जी प्रक्रिया केंद्र आहेत ते उत्पादन क्षेत्रामध्ये केलेली आहेत. म्हणजे असं समजा संत्र्याचं आहे तर संत्र्याचं आपण कारंजा गाडगेला संत्र्याचं उत्पादन ह्याचं केंद्र केलेलं आहे. हापूस आंब्याचं आहे ते रत्नागिरीमध्ये आणि देवगडमध्ये केलेलं आहे. केशरसाठी आपण जालन्याला केलेलं आहे. म्हणजे जिथे जिथे उत्पादन आहे त्या त्या उत्पादन क्षेत्रामध्ये आपण प्राथमिक सुविधा केंद्र कार्यान्वित केलेली आहेत. त्यामुळे दोन फायदे होतात. एक तर कमी वेळेमध्ये तुमचा जे फळ आहे किंवा भाजीपाला आहे तो तुमच्या प्राथमिक सुविधा केंद्रामध्ये पोहोचू शकतो, पर्यायाने त्याची गुणवत्ता चांगली राहण्यासाठी मदत होते. आणि प्राथमिक प्रक्रिया झाल्यानंतर ज्या आवश्यक प्रक्रिया आहेत त्या आपण विमानतळ आणि समुद्रकिनारे म्हणजे पोर्ट हे समुद्र बंदर त्याच्या जवळ आपण केलेले आहेत. त्यामुळे त्या प्रक्रिया झाल्यानंतर जलद गतीनं त्या एअरपोर्टपर्यंत असेल किंवा बंदरापर्यंत असेल पोहोचू शकतात.
तर मग हे जे काही प्राथमिक निर्यात सुविधा केंद्र जे आहेत तर अशा प्राथमिक केंद्रामध्ये मुळात कोणकोणत्या सुविधा उपलब्ध असतात?
प्राथमिक सुविधा केंद्रामध्ये सर्वसाधारणपणे pre cooling, cold storage, grading packing line, pack house, ripening chamber या किमान ज्या आवश्यक सुविधा आहेत त्या सुविधा आपण त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. त्याच्याबरोबर देशांचे निकष पण त्याच्यामध्ये आपल्याला विचारात घ्यावे लागतात ज्यावेळेला आपण या पॅक हाऊसचं डिझाईन बनवतो.
म्हणजे आता युरोपीय देशांचा जर विचार केला तर त्याला आपल्याला प्राथमिक तपासणीसाठी एक सुविधा आवश्यक असते. नंतर होल्डिंग एरिया म्हणून एक ठेवावा लागतो. म्हणजे तुमचं फळ किंवा भाजीपाला आल्यानंतर प्राथमिक तपासणी तिथे केली जाते. प्राथमिक तपासणी केल्यानंतर तो होल्डिंग एरियामध्ये ते फळ किंवा भाजीपाला ठेवावं लागतं. कारण काय असतं, ज्यावेळेला आतमध्ये एखाद्या देशाची प्रक्रिया चालू असेल तेव्हा दुसऱ्या देशाच्या उत्पन्नाला त्याच्यामध्ये एंट्री घेता येत नाही. त्यामुळे ती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत तुम्हाला ती होल्डिंगमध्ये तुम्हाला तो ठेवावा लागतो. तो फळ किंवा भाजीपाला आत गेल्यानंतर त्याचे ज्या फ्लोचार्ट असतो, तुम्हाला ज्या प्रक्रिया आवश्यक असतात त्यानुसार आपण त्याची पूर्ण प्रक्रिया करून ते बाहेर येईपर्यंतच्या सगळ्या प्रक्रिया त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. मग त्याच्यामध्ये आत गेल्यानंतर आता आंब्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर डिसॅपिंगची एक फॅसिलिटी असते. डिसॅपिंगच्या पुढे गेल्यानंतर उष्णजल प्रक्रिया असते. उष्णजल प्रक्रियेच्या त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला पॅकिंग आणि ग्रेडिंग लाईन असते, ज्याच्यामध्ये ब्रशिंग असतं, पाण्याचे फवारे मारून स्वच्छ धुण्यासाठीची एक प्रक्रिया असते, वाळवण्यासाठी एक सुविधा असते, त्याच्यानंतर त्याचं प्रतवारीची सुविधा असते. या प्रक्रिया झाल्यानंतर परत तुम्ही त्याचं पॅकिंग करता. पॅकिंग केल्यानंतर प्रिकुलिंग करतो आपण, आवश्यकतेनुसार कोल्ड स्टोरेजमध्ये स्टोअर करतो किंवा रायपनिंग करायचं असेल तर रायपनिंग करतो आणि मग ते तुम्हाला ती कंटेनरमध्ये भरण्यासाठी आपण लोडिंगसाठी उपलब्ध करून देतो.
अच्छा.
त्यामुळे हा जो सगळा फ्लो चार्ट आहे या सगळ्या सुविधा त्या प्राथमिक सुविधा केंद्रामध्ये गरजेच्या असतात.
बर
त्याचबरोबर आणखीन दोन गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट असतात की ज्यावेळेला हे कामं करणारा जो मजूर असतो त्याचीही काळजी त्याच्यामध्ये आपण घेतो.
बर
कारण शेवटी जर मजूर सक्षम असेल, त्याला कुठलाही आजार नसेल तर तो कुठलाही आजार त्याच्यामधनं त्याचे विषाणू जाण्याची शक्यता राहणार नाही. त्यामुळे त्यांना प्रसाधनगृह असतील, चेंजिंग रूम असेल, या सगळ्या फॅसिलिटी आपण तिथे मध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जेणेकरून स्वच्छतेच्या बाबतीत आपण सगळी काळजी त्या प्राथमिक सुविधा केंद्रामध्ये घेत असतो.
अच्छा. बर
त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांना ॲप्रन, आपण माउथ मास्क असेल, या सगळ्या गोष्टी आपण त्या चेंज रूममध्ये उपलब्ध असतात.
अच्छा.
पायामध्ये बूट असतील, केसांना कॅप असेल, जेणेकरून स्वच्छतेच्या दृष्टीने सगळ्या ज्या काळज्या आहेत त्या आपण प्राथमिक केंद्रामध्ये घेतो, जेणेकरून निर्यातीला आपल्याला त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊ नये.
ज्यावेळेला निर्यात सुविधा केंद्र याची स्थापना होते किंवा याची सुरुवात होते आणि त्याची जी काही एकूण यंत्रणा चालू असते, या सगळ्या गोष्टींचं प्रमाणीकरण होणं गरजेचं असतं. तर मुळातच हे प्रमाणीकरण नेमकं कसं होतं आणि त्याची प्रक्रिया नेमकी काय आहे?
प्राथमिक जी सुविधा केंद्र आहेत आपली, त्याचं एक जे प्रमाणीकरणाची जी यंत्रणा आहे त्याच्यामध्ये अपेडाच्या माध्यमातून ती प्रमाणित करतो. त्याच्यासाठी चार जी विभाग आहेत, म्हणजे अपेडा ही एक संस्था आहे, Agriculture Process Product Export Development Authority of India, त्याच्यानंतर नॅशनल प्लांट प्रोटेक्शन ऑर्गनायझेशन ज्याला NPPO म्हणतो आपण, त्याच्यानंतर कृषी विभाग जो शासनाचा कृषी विभाग आहे त्याचा एक प्रतिनिधी असतो आणि मार्केटिंग विभागाचा एक प्रतिनिधी असतो. अशा चार लोकांची एक समिती असते आणि त्या चार लोकांच्या समिती अपेडाने जे निकष ठरवलेले आहेत, NPPOने जे निकष ठरवलेले आहेत, त्यामुळे या सुविधेची तपासणी करते आणि त्यांनी अप्रुव्हल दिल्यानंतरच आपल्याला प्राथमिक सुविधा केंद्र निर्यातीसाठी वापरता येऊ शकते.
दुसरी जी आपण त्याच्यामध्ये उष्णजल प्रक्रिया म्हटलं, बाष्पजल प्रक्रिया म्हटलं, या ज्या दोन्ही प्रक्रिया आहेत त्यांना नॅशनल प्लांट प्रोटेक्शन ऑर्गनायझेशन यांच्या माध्यमातून प्रमाणीकरण करावं लागतं. त्याचा जो कालावधी 6 महिन्यासाठी कमान कालावधी असतो, आपल्याला त्याची चाचणी घ्यावी लागते. म्हणजे आता तापमान जे असतं की 48 डिग्री 60 मिनटं, तर ते खरंच 48 डिग्री 60 मिनटं एक तासाकरता कॉन्स्टंट राहतंय की नाही, ह्या ज्या त्याच्या चाचण्या असतात त्या चाचण्या केल्यानंतर आपल्याला त्याचं प्रमाणीकरणाचं प्रमाणपत्र मिळून जातं.
अच्छा,
विकिरणाच्या बाबतीत आपल्याला AERB असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ज्या, कारण ते रेडिएशन बेस आहे त्याचा, त्यामुळे त्याच्याशी संबंधित ज्या काही प्रमाणपत्र आहेत ते आपल्याला प्राप्त करावे लागतात.
हो.
त्याचबरोबर NPPOचं प्रमाणपत्र आपल्याला घ्यावं लागतं.
ज्यावेळेला प्राथमिक केंद्रामध्ये या ज्या काही प्रक्रिया चालू असतात तर त्या मुळात कोणकोणत्या प्रकारच्या प्रक्रिया चालू असतात प्राथमिक केंद्रामध्ये, आणि ज्यावेळेला प्राथमिक केंद्रातून आपण उष्णजल प्रक्रिया जी आपण म्हणालो ती जी प्रक्रिया आपण करतो तर ती मुळात नेमकी कशी असते?
दोन प्रकारच्या उष्णजल प्रक्रिया आहेत. अमेरिका ऑस्ट्रेलियासाठी आपल्याला 3 मिनिटाची उष्णजल प्रक्रिया असते. त्याच्यामध्ये पाण्याचं तापमान हे 52 डिग्रीपर्यंत आपण मेंटेन करतो आणि 3 मिनिटामध्ये तो आंबा त्या 52 डिग्री पाण्यातनं निघून जातो. ही जी प्रक्रिया आहे ती बुरशीजन्य जे रोग आहेत ते होऊ नयेत याच्यासाठी आपण काळजी म्हणून ती आपण प्रक्रिया त्याच्यामध्ये करत असतो. दुसरी जी 1 तासाची जी उष्णजल प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आंब्याचं तापमान 48 डिग्री ते 52 डिग्री ह्याच्यापर्यंत प्रत्येक देश, काही यांचं 48.5 आहे तर त्याच्या देशाच्या निकषाप्रमाणे आपण ते निश्चित करतो. आणि 1 तासामध्ये ते फळाचं जे तापमान आहे ते बाठ जी असते त्या बाठीपर्यंत तापमान हे 48 डिग्रीपर्यंत पोहोचतं. तिथे गेल्यानंतर साधारण 15 मिनिटं त्या टेम्परेचरला ते मेंटेन राहतं, जेणेकरून फळामध्ये जी फळमाशीची जी अंडी असतात आणि फळमाशीच्या ज्या बाकीच्या अवस्था असतात त्या ज्या बाकीच्या अवस्था आहेत त्याचा पूर्ण नायनाट त्याच्यामध्ये होतो आणि म्हणून ती उष्णजल प्रक्रिया त्या देशाने मागणी केलेली आहे. ज्यावेळेला आंब्यामध्ये बाठीमध्ये किडा असतो ज्याला स्टोन विविल असं म्हणतात, तर त्याचं निर्दलन करण्यासाठी आपण विकिरण सुविधेचा वापर करतो.
उष्ण बाष्प प्रक्रिया आपण जे म्हणतो तर ती बाष्प प्रक्रिया कशी केली जाते आणि मग त्याची प्रोसेस काय कशा पद्धतीने वर्कआउट होते?
उष्ण बाष्प प्रक्रियेमध्ये एक चेंबर असतो, ते चेंबरमध्ये हवा फिरत असते आणि त्याच्यामध्ये सुद्धा बाष्पाचा वापर करून फळाचं जे तापमान आहे त्याचं म्हणजे बाठीपर्यंत जे फळाचा जो भाग आहे त्याच्यापर्यंत तापमान त्याचं 48 डिग्रीपर्यंत वाढवलं जातं आणि ती प्रक्रिया देखील फळमाशीचा नायनाट करण्यासाठीच आपण ती करत असतो. 48 डिग्रीपर्यंत त्याचं तापमान वाढवून फळातली जी अंडी असतात ती असतील किंवा त्याची फळमाशीच्या कुठल्याही ज्या अवस्था असतील त्याचा संपूर्ण नायनाट त्याच्यामध्ये आपण करत असतो.
ही उष्ण बाष्प प्रक्रिया जी आहे याचं सुविधा केंद्र कुठे कुठे उपलब्ध आहे?
उष्णबाष्प सुविधा केंद्र आपलं वाशीमध्ये कार्यान्वित आहे. तसे आपण तिन्ही सुविधा किमान सुविधा आपण तिथं ठेवलेल्याच आहेत. प्राथमिक सुविधा केंद्र आपण जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यात एक दिलं आहे आणि प्राथमिक सुविधा केंद्राचं एक फळभाजीपाला भाजीपाला निर्यात सुविधा केंद्र आहे, तेही आपण सगळ्या फळासाठीच आणि भाजीपाल्यासाठी प्रमाणित करून घेतलेले आहे. त्यामुळे वाशी या ठिकाणी सेंटर पॉईंटला सगळ्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेतच.
ही जी काही विकिरण रेडिएशन प्रोसेस आहे ही नेमकी काय आहे आणि याची सुविधा कशी उपलब्ध करून दिली जाते?
जी विकिरण सुविधा आहे त्याच्यामध्ये कोबाल्ट 60चा वापर करून, किरणांचा वापर करून आतमधली जी स्टोन विविल असतात ते एक तर डॉर्मंट केले जातात किंवा मारले जातात आणि त्याच्यामध्ये फक्त ती जे बॉक्सेस असतात पॅक केलेले त्या सुविधेमधनं आपण पास करतो. जसं आपण एक्सरे काढतो आपला, तशाच पद्धतीने किरणं आत सोडून त्या जी कीड आहे ती आपण डॉर्मंट करून टाकतो किंवा नायनाट करतो. आणि अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया देशासाठी ही सुविधा बंधनकारक आहे. ही सुविधा आपली वाशीमध्ये कार्यान्वित आहे आणि तिथे अमेरिकेची ज्यावेळेला प्रक्रिया होते तेव्हा अमेरिकन इन्स्पेक्टर त्या सुविधेचा वापर करतो. आता नुकतीच जसं आपण आंब्यासाठी ही सुविधा यापूर्वी वापरत होतो, आता डाळिंबासाठी सुद्धा ही सुविधा मंजूर झालेली आहे आणि अमेरिकेची बाजारपेठ डाळिंबासाठी आपल्याला खुली होते. या वर्षीपासून आपल्या इथलं डाळिंब विकिरण प्रक्रिया करून अमेरिकेच्या बाजारपेठेत जाणार आहे.
अशा प्रक्रिया होत असताना याच्यामध्ये एक महत्त्वाचं गोष्ट आहे ती म्हणजे ट्रेसॅबिलिटी. तर हे मुळातच ट्रेसॅबिलिटी काय असतं आणि मग या निर्यात केंद्राशी याचा कसा काही संबंध आहे?
ज्यावेळेला युरोपीय देशांनी बंदी उठवली त्यावेळेला त्यांनी जे निकष ठरवले त्याच्यामध्ये त्यांनी पहिला गोष्ट जर काय केली असेल ती ज्या शेतकऱ्याच्या इथून आंबा येतो, ज्या शेतातून तो आंबा येतो त्याची ट्रेसेबिलिटी आम्हाला किंवा त्याचा मागमूस आम्हाला पाहिजे, म्हणून तिथे त्यांनी त्याच्यामध्ये शेतकऱ्याची नोंदणी बंधनकारक केली. प्रत्येक शेतकऱ्याला आता समजा आंबा असेल तर त्याला हॉर्टिनेट म्हणून एक त्यांनी एक सिस्टीम तयार केलेली आहे. ही अपेडानी सिस्टीम तयार केली आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन कृषी विभाग करतो. याच्यामध्ये ट्रेसेबिलिटी करताना त्याची नोंदणी शेतकऱ्याला करावी लागते. शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये नोंदणी केल्यानंतर त्याच्यावरती कृषी विभागाच्या माध्यमातून नियंत्रण केलं जातं. त्याला गायडन्स दिला जातो की कुठली औषधं किडी रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे का, मग कुठली औषधं त्याच्यावरती घ्यायला पाहिजे, कुठल्या देशांना परदेशात बंदी आहे, या सगळ्याची माहिती त्यांना दिली जाते आणि त्याच्यावरती किडी आणि याचं मॉनिटरिंग केलं जातं. त्याची नोंदणी असलेल्या शेतकऱ्यालाच आपण ह्या ज्या ज्या फायटोसॅनिटरी प्रक्रियेसाठी आपल्याकडे येतात, म्हणजे प्राथमिक प्रक्रिया सुविधा केंद्र असू दे किंवा विकिरण असू दे, उष्णबाष्प, कुठल्याही ज्या आपल्या फायटोसॅनिटरी प्रक्रियेत त्या प्रक्रिया केंद्रामध्ये जेव्हा माल येतो तेव्हा त्याची ट्रेसेबिलिटी असणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी आंबा असेल तर मँगोनेट येतं, डाळिंब असेल तर अनारनेट येतं, भाजीपाला असेल तर व्हेजनेट येतं.
आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सह्याद्री वाहिनीच्या शेतकरी बांधवांना त्याचबरोबर ती प्रेक्षकांना आपण काय संदेश द्याल?
आपला देश कृषीप्रधान आहे. आपल्याकडे सगळे प्रकारची फळं होतात, भाजीपाला होतात. परदेशामध्ये त्याला खूप मोठ्या प्रकारची मागणी आहे. आता कुठलीही निर्यात करत असतात, कारण निर्यात केली तर त्याच्यातनं परकीय चलन तर आपल्याला मिळतंच, पण त्याच्यापासून जे किंमत आहे ती आपल्यापेक्षा चांगल्या किंमत त्याच्यामधनं प्राप्त होऊ शकते.
आता निर्यातदार तर ही आपण गोष्ट करतातच आहेत. आपल्याकडे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी जर पुढे आले, आता कारण त्याच्यासाठी आवश्यक असणारं प्रशिक्षणाची व्यवस्था मार्केटिंग बोर्डाच्या माध्यम किंवा पणन मंडळाच्या माध्यमातून दर महिन्याला आपण पुण्याला त्याचं 5 दिवसाचं प्रशिक्षण ठेवलेलं आहे. त्यामुळे प्रशिक्षणाची व्यवस्था पूर्ण आहे. त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या सुविधा केंद्र आपल्याकडे उभी आहेत, आपल्याकडे असणारा कृषी माल आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता आपल्याला फक्त पुढे यायचं आहे, त्या निर्यातीसाठी निर्यातदार बनायचं आहे आणि आपण आपला माल या सुविधा केंद्रांच्या माध्यमातून परदेशात निर्यात करायचा आहे, जेणेकरून आपली अर्थप्राप्ती त्याच्यामध्ये वाढू शकेल. त्याचबरोबर अशा प्रकारच्या सुविधा केंद्रांचा वापर आपण देशांतर्गत बाजारपेठेसाठी सुद्धा करू शकतो. बाकीच्या राज्यांचा विचार केला तर त्यांना सुविधा केंद्र नाही आहेत. आज मार्केटिंग बोर्डाने या सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिल्यात, आपल्याला बाहेरच्या राज्यात जायची गरज नाही आहे. मग या सुविधांचा जर वापर केला तर निश्चितच त्यांना चांगलं उत्पादन मिळू शकेल, त्याचा फायदा जास्त नफा त्यांना मिळू शकेल असं मला आशा आहे. आणि मी पुन्हा एकदा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की आपण निर्यातदार व्हा, चांगले उत्पन्न कमवा आणि त्याच्यासाठी सुविधा केंद्राचा जास्तीत जास्त वापर करा, आपल्याला चांगला दर मिळेल.
आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.